मग कुठे चाललो आपण?
बाहेर चाललो फिरायला. ये फिरायला चाललो आम्ही.
एवढे आणि ह्याच्यात घेतलंय भाच्यांसाठी खायला, जे मी लोणावळ्याहून आणलं होतं. ही आपली गाडी खोलले तरी पण अजून काय आता काय नट बोल्ट खोलू का?
पहिलं नव्हतं ओपन केलं, नंतर केलं. नाही बाबा, पप्पा आपल्याला परेशान करतात का ना उगाच ओपन केलं नव्हतं.
मग परेशान करतोय मी. हम्म परेशान करतोय मग मी.
हो म्हणा, हो परेशानच करता तुम्ही. चला आम्ही चाललो बाहेर फिरायला. ये ये
मऊ मऊ आमची मऊ
आमची नाही का आमची
आमचीच आहे मऊ, आमचंच आहे मऊ, नाही मऊ
क्युटी माझी आहे, क्युटी माझी आहे.
उबडू.
गरमी होईल की म्हणा आम्हाला. चला चला लवकर चला. पडला असता ना मोबाईल माझा. हा का नाही रे बबडे, हा का नाही रे बबड, अगं बबड माझे.
जीने की चाहत ना होती अगर तुम ना होते.
कुठली चकली राहिली होती?
चटणी नाही, चटकी चटकी
आवाज उघडा की आम्हाला बघू द्या.
एक चिट पडत आहे की
उघडा उघडा.
दरवाजा आहे.
हा, नाही तर राहू द्या दरवाजा, तिला द्या. काय आणा इकडं, आणा इकडं.
आहा
अ पिल्लू, चला आपण घरी जाऊ.
चला मग आम्ही जाता मग.
Bye bye
मग बाय बाय.
पिल्लू, बाय.
पुढे नका नाही होत
सोडायचं का इथंच?
ओके
का काय झालं?
कशी राहिली
आले बाबा, गाडी थांबली. हा बघ एकदा. हा हम्म, बोल दाजीला.
कशी आहे चिक्की?
कशी आहे चुटकी?
कशा
हा, कशी आहे तू? <laughs> हा, बाहेर नको लय वेळ, आता तिला सर्दी झाली जरा.
रडायला लागली वाट.
अशीच तर. पप्पा कुठे आहे पप्पा?
आ पिल्लू, मच्छर चावलं तिला.
बघा कशी आली.
हम्म.
गुड नाईट लावा लावा.
अहं. मोठे आहे कुठे आहे तर?
घरी म्हणा.
<laughs> जरा. हा, काय आलता?
बँकेत चालला, बँकेत
मम्मी, मोबाईल घुसलायला होता.
हा,
बँकेत चालला वा.
बँकेत ते ह्याच काम झालं.
हा, कशी बघायला लागली बघा रस्त्याला, रोडला. कुठं आला की बाबा, कुठं आणलं की मला मम्मी पप्पानी. काय ना पिल्लू?
कुठं मग? तर आम्हाला जायचंय इथं कोटक बँकेत. तर बँकेचं काम होतं ज्योतीचं, ते करायचंय.
पिल्लू, गाड्यांना बघून कशी करायली तू? आवाज काढायला लागले नकट बाहेर. कसं बघती, कसं बघती, कसं बघती नकटी. नेकला ना ह्या गाड. कशी बघायली गार्डनला. काय दिसायला रे बांगड्या?
आमचा फोटो काढ की, माझ्या ह्याच्यात काढ फोटो.
बघ बरं गाड्या दाखवा की त्याला गाड्या.
बघा बघा गाड्या बघा.
भोयावरच करून बघायला लागलंय.
भीती वाटायली मम्मी मला.
इथे गेलेत आता. काय ती आणखी आमच्या पिल्लूचे पप्पा गेले तिथे भेळ आणायला. भेळ काय आणलं मिस्टर? एक दाबेली आणली आणि एक भेळ आणली.
बळ अर्धी खलास गेली.
दाबेली माझ्यासाठी आणली. घ्या की तुम्ही पण एक बाईट. मिस्टर, एक बाईट घेऊ शकता तुम्ही, मी काय नाही म्हणणार तुम्हाला. आमचं पिल्लू इकडे झोपलंय. हम्म, नकट नाक. तर चला आता दाबेली खायची आणि घरी जायचं. भेळ मी नाही घेतली कारण की ती जराशी आंबट होती, त्याच्यामुळं आधीच आमच्या पिल्लूला आमच्या अख्ख्या घरादाराला सर्दी झाल्या, त्याच्यामुळे आंबट मी अवॉइड करायला लागली. आई बघायला लागली, आई बाबू झोपेत आहे मी. असा नवरा असावा लागते बायकोला जागेवर आणून देणार खायला द्या. चला
संपा.
घ्या की तुम्ही एक.
मला नको.
हा मिस्टर, एक बाईट घ्या, एकच घास घ्या.
अगं वेळ पोट भरलं माझं.
शेव दाबेली आणली
नको, खाज होती मला, नको.
का?
नको, माझ्या पोटले भरलंय.
एक घासाने काय बाहेर येणार नाही सगळंच तुमचं.
नको खा. हा, वा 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 वा, चांगलं आहे चांगलं आहे.